रात्र पहिली सावित्री व्रत आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भातृसंग म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाळवंटातील जरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजे प्रेमळ आशा होय त्या भातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहावयास सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची ददाद नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मट व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आईबापांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरंच ती जगाची बयो होती आई होती माहेरची गडी माणसे कानपिणी पुढे मोठेपणेही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिवाळा हृदयाला कळे माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जाई निधन ते तरी स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते पोत पेट्या गोड तोडे, सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले ल्यायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर होते उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम कराव्यास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडीलच सारा कारभार पाहू लागले देवघेव तेच पाहत आम्ही आमच्या वडिलांस भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव असे म्हणत आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठवणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत मिळतं नाही का रामने विचारलं हो मिळते तर सरकारी शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकांची आभावणी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात खोताने शेत साऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचे पैसे देऊन भरलेच पाहिजे तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंद उत्कंठेने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धोधो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी फोफळी अननस लावलेले होते निरनिराळी जातीची फणसाची झाडे होती कापे बरके अर्धकापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हाला मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणत परंतु गड्यांनो ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर हसते व कायमचे रडत बसते पाप थोडा वेळ डोके वर करते परंतु कायमचे धुळीत मिळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व स्थिर सदैव तळपळत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलावले तर गेले पाहिजे नाहीतर खोताचा रोष व्हायचा गावातील कष्टाळू बाय बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कणगरे करीदे रताळी लावावी भोपळे कलिंगडे यांचे वेल लावावे परंतु या सर्वांवर खोतांची नजर असायची खरोखर या जगात दुसऱ्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबून रात्रंदिवस श्रमून त्यांना तुच्छ मानून आपल्या गाद्या गिद्यांवर खांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले पाणीदार मोत्यांची नत खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडातील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोठतोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दृष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव्य अधिकाऱ्याचा त्यांना अभिमान वाटेल कोणी ऐकले नाही की तर त्यांना वाटे हे कुणबट माजले कुणब्याला कुणबट म्हणवायचे अशी एक पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलेलो आहोत सतांध झालो हो, आहोत हे त्यांच्या लक्षातच येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या तोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मणे दुखवली जात पूर्वजांचीही पापे होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोफावेल फळेल एकदा काय झाले ती अवसेची रात्र होती भाऊ वडवलीच गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोचले होते आज गावाला जाऊ नका आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणाले कसली अवज नि कसला शनिवार जे व्हायचे ते होणारच प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीच गेले दिवसभर राहिले तिनी सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले घरोब्याच्या एका म्हातारीबाईने सांगितले भाऊदा तिन्ही सांजा म्हणजे देत्याची वेळ यावेळेस जाऊ नका त्यातून अवसेची कळरा काळ बाहेर अंधार पडेल तुम्ही नालाजवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून थंड वेळेस जा भाऊंनी ते ऐकले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाकालची वाट झाली रात्र म्हणून काय झाले मी झपाझप जप जाईन दूध दूध काढतात तो घरी पोचेन हो भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एकजण भेसूर हसला काहींनी एकमेकांकडे पाहिले भाऊ व गडी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संतांचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक परा होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो परा खोल दरीत वाहत होता त्याच्या आजूबाजू स्क्रीर झाडी होती त्या झाडीत वाघसुद्धा असे तेथून दिवसाढवळाही जावयास नव भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूते खेते जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरीजवळ आले एकदम शीळ वाजली भाऊ जरा सपापले पाप हे भित्र असतं झुडपातून अंगाला काव फासलेले चोर बाहेर पडले भाऊरावांच्या पाठी सोट्या बसला व त्यासरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले चोरांच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर चा चोर बसला सर सर मान चिरायची ते वेळ करंदीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते शेजारच्या भाव भावनातून एक भुजंग फुसकारत करीत सनकन निघून गेला चोरांचे तिकडे लक्ष नव्हते इतक्यात एका मातारीने ओरड गेली अरे बामणाला मारले खोताला मारले रे धावा ते चारही जरा भ्याले भाऊ त्या चोरांना म्हणाले नका रे मा मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी ही सल्लेजोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवाणेपणाने त्या चोरांना ते, चोरा ते विनवीत होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली चोरांनी त्या अंगठ्या ती सल्लेजोडी ते शंभर रुपये घेतले व त्यांनी पोभारा केला ते चोर काही खरे कोणी नव्हते या कामात मुरलेले नव्हते पण दरिद्रामुळे हे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या मुळाशी दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाखा दूर व्हावी म्हणून ते माग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा हे सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी त्या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष वा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबर गडी तो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तेथे वर्दी देण्यात आली घरात बातमी येताच आकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवणली होती कसले खाणे आणि कसले पिणे तेथे तर प्राण्यांशी प्रसंग होत माझी आई ती सारी कथा आम्हा सांगे आई देवाजवळ गेली निर्वाणीचा तोच एक सखा देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा तुला माझी चिंता तुला सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझं कुंकू राग माझे सुडे अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई त्याच्यावर कुराड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला तू तु करुणेचा सागर येऊ हो घरी सुखरूप पाहीन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला दुसरे काही नको नोको नको ते दागिने नको ती मोठी वस्त्रे कशाला मेली ती खोती नको मला काही नको पती हाच माझा दागिना तेवढा देरे देवा असे म्हणून विनवू लागले रडू लागली आईने देवाला आळवले प्रार्थिले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टी त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहास लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचे ध्येय देईल मनुष्याचा पवित्रा व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो माझ्या आई आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करी दरवर्षी ज्येष्ठ पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवास सुरू करी घेतलेले व्रत कधी सोडत सोडता येत नाही या व्रतात वटपूजा करावयाची असते आकाशाला कवटाळू पाहणारा चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देवो आधार देवो वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणे कुळ विस्तार हो व कुळाला बळकट येऊ या वर्षा शेकडो भावना या वटपूजेने कळत वा नकळत बायकांच्या जीवनात येत असतील सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्या संबंधित एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही वास्तवनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेन सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठीला लागला होता या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालावयाच्या असतात आईला जरा चाल चालले तर घेरी येत होती आईने श्याम अशी हाक मारली मी आईजवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय का चेपू आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळला असशील हो पण मी तरी काय करू आईचे ते करून शब्द ऐकून मला वाईट वाटली मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोस हो पण उद्यापासून तुला आणखीन एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाळ कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटले आहे का मी म्हटले आई वहीवरून म्हणाली नाही तू कधीसुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाहीत मला भोवळ येईल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करुण अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले आई माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील मी विचारले चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझ्या पोटचा गोळा माझाच जनुभा माझेच तुरूप तू तु प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहिती आहे आई म्हणाली पण मला बायका हसतील मी नाही जाणार आडा वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील व शाळेत अरे बायको म्हणून माझी फजेती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागवतील अशा अनेक सब्बी मी सांगू लागलो आईची म्लॅन मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम कराव्यास कसली रे लाज हे देवाचे काम ते करीत असता तुला कोणी हसले तर ते तेच वेडे ठरतील देवाचे काम कराव्यास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा तू तु घेऊन खाल्लास मी बघितले पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जात आहे परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम कराव्यास तुला लाज वाटते का रे मग तो भक्ती विजय कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी धर्माघरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालाव्यास तुला लाज वाटते का नसलाच जाणार तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी भोवळ येऊन पडेन मरेन तर सुटेन एकदाची देवाजवळ तरी जाईन परंतु श्याम तुमच्यासाठीच जगते रे असे म्हणून आईने डोळ्याला पुदर लावला आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचे काम कराव्यास लाजू नको पाप करण्याची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल या शब्दांची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारत मातेच्या कामाची आम्हास लाज वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमे पाहण्याची तपकी ओढण्याची विडी सिगरेट ओढण्याची सुपारी खाण्याची चैन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट आहे ही स्थिती मी आईच्या पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो किंवा काही म्हणो मी जाईन पुंडलिक आईबापाची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता झाला तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागवले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटले असे मी केविलवाणे विचारले नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली गड्यांनो मी घरी असलो व वटसावित्री जर आली तर वडाला प्रदिक्षिणा घालण्यात मी नेहमीच जात असेल माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको